कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकफुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सार नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझ वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हमरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा नशिबाच्या पुढे थकला असलं कसलं गिनाल फाटलं रे आभाळ उसानी तर मान टाकली डाळिंबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुट लावा विकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा नशिबाचा पुढे थकला शेतकरी बाप माझा भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाच पोट भरण्यासाठी न घाबरता होता शिक्षा दिलीस कार त्याची शिक्षा दिलीस कार त्याची शिक्षा दिलीस दिलं पण बाणं नेलं शेतकऱ्यासाठी सांगाय तो कुणी काय केलं का पाहू होता नव्हतं तेवढं वाहून गेलं कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री लेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती भजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप